चला पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, मुंबई पोलीस भरतीची अखेर तारीख आलेली आहे आणि तारीख आहे 18 जुलै. पाहता 18 जुलैला याचं आलेलं परिपत्रक आणि काय आहे ते पण आपण पाहणार आहोत. पण प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात या अगोदर पोलीस भरती झाली, अनेक पोरांचे खाण्यापिण्या राहण्याचे अनेक प्रॉब्लेम आले. पण कसं असतं माहिती आहे का, आपले दिवस वाईट आहेत तेव्हा वाईट दिवसात आपल्याला मदत करायला कोणीही येणार नाही. लढाई आपली आहे, लढाईची आपली आपल्यालाच. आता गव्हर्नमेंटनं सांगितलं बा या ठिकाणी परिपत्रक असं आहे की 18 जुलैला आता ही पोलीस भरती काय म्हणते चालू होणार. आता 18 जुलैला ही पोलीस भरती चालू होणार. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की 18 जुलैला या भरती प्रक्रियेत असं म्हणतात की बाबा दररोज 8,000 पोरांचं ग्राउंड घेणार. आता प्रश्न आहे मुंबईला, म्हणजे मी परभणीचं उदाहरण पाहिलं तर बाबा रात्री 2 वाजले होते आणि त्याच दिवशी आपण आपल्या क्लासवर राहण्या खाण्याची व्यवस्था जरासा मी नसल्यामुळं, बंद असल्यामुळं, आमच्या आचार्य नसल्यामुळं एक पोरगं रात्री 2 वाजता पाण्याची रिकामी बॉटल रेल्वे स्टेशनच्या नळाला भरायला जाऊ लागलं. म्हणजे 10 रुपयाची बॉटल घ्यायची व्यवस्था देखील गोरगरीब लेकरांची नाही. आता एवढ्या पावसात भरती घ्या, गोरगरीब लेकरानं एक आशा पाहिलेली आहे, मायबापाचं स्वप्न पूर्ण करायचे, घराचं चित्र बदलायचे, म्हणून तो ग्राउंड करणार आहे. तुम्ही पाऊस मुसळधार येऊ द्या, वेळप्रसंगी तो मरेल, पण लक्षात घ्या तो आपल्या ग्राउंडमध्ये गॅप देणार नाही. आणि अनेक लेकरं मेलेत. पण मी माझ्या भावांना विनंती करतो पोरो, जीवापेक्षा जगात मोठं काही नाही. तुम्ही आहात तर सर्व काही आहे. की आपण गेल्यावर सर्व 4-5 दिवस रडतील, नंतर आपल्याला विसरून जातील, पण जान है तो जहाँ आहे. जेव्हा आपलं शरीर कळालं आपल्याला किंवा प्रमाणापेक्षा आपण जास्त थकलो, त्या ठिकाणी थांबा. आपल्या नशिबात आहे ते झक मारून आपल्याला मिळणारच आहे, म्हणून त्याला एवढी ओढताण करू नका. अनेक गोरगरीब पोरांचे अनेक प्रश्न पाहिले मी. काल परवा पुण्या भरतीला एक पोरगं मरण पावलं, घरची व्यवस्था एवढी बिकट, एकच तो घरचा करता धरता. काय करायचे? गव्हर्नमेंटनं अशा लेकरांना मदत करावी. अनेक पोरं आहेत, 280 रुपयाचा बूट घेऊन त्याला पळता येत नाही आहे. आता तो मुंबईला जाणार, तर मुंबईला 18 जुलैला जायचे, 8,000 पोरं एका दिवसात येणार आहे. त्यांच्या खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था गव्हर्नमेंट करणार आहे का? कारण तिकडं तुम्हाला माहिती आहे अतिशय बिकट परिस्थिती आहे. आपल्या इकडं तरी काय होईल माहिती आहे का, ग्रामीण भाग असतो, ग्रामीण भागामध्ये संस्कार असतात, ग्रामीण भागामध्ये महत्त्वाची गोष्ट सदाचार असतात, ग्रामीण भागामध्ये आपुलकी असते, प्रेम असतो, जिव्हाळा असतो. ग्रामीण भागात एखादा माणूस मेलं, अख्खं गाव त्या दिवशी त्या घरापाशी एकत्र येतात. शहरात बाजूच्या घरात कोणी मेलं तर आपल्याला कळत नाही भाऊ. तर ते मुंबई आहे, तिथं त्या पोराची खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था होईल का? गव्हर्नमेंट त्यांची काय व्यवस्था करेल याचा देखील विचार करावा. आतापर्यंत पोरगं पावसाळ्यात पळालं आहे ना, तरी गव्हर्नमेंटला जाग आली नाही. त्या जालन्यामध्ये 100 मीटरला पोराला तारीख वाढून दिली आणि पुन्हा त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय झालं काय पत्ता नाही. ते पोरं रडू रडू दररोज महाराष्ट्रातलं पोरगं फोन करतंय. मी काही एखादा मंत्री नाही की लगेच मला फोन आला म्हणजे लगेच त्याचा कार्यक्रम होणार आहे. कारण काय माहिती आहे का, आपण पहिली गोष्ट एकत्र येत नाही, आपण कोण लढायचं ते कळत नाही, कोणासाठी लढायचं ते कळत नाही, आणि आपली लढाई आपली आपल्यासोबतच चालू आहे. त्यामुळे आपला कधी बट्याबोळ करून टाकतील हे सांगता येत नाही आहे. तर 8,000 पोरं लक्षात घ्या एका एका दिवसात बोलणार आहे. आता एका दिवसात बोलल्याच्यानंतर ही परीक्षा आहे, ती परीक्षा होणार आहे घाटकोपरला, परीक्षा होणार आहे मरीन ड्राईव्ह म्हणजे मरीन लाईन्स आहे ना तिथं, आणि मुंबई विद्यापीठ या तीन ठिकाणी लक्षात घ्या परीक्षा घेतली जाणार आहे पोलीस भरतीची. दररोज 8,000 पोरं येतील. माझं म्हणणं आहे दररोज 15,000 पोरं घ्या. फक्त एकच विनंती आहे, आमचं गोरगरिबाचं पोरगं मुंबईला फॉर्म याच्यामुळं भरतं आहे की त्याला माहिती आहे की तिथं लेखीला आणि ग्राउंडला थोडा आम्हाला वेळ जास्त मिळावा, त्या वेळेचा विचार करून पोरानं मुंबईला फॉर्म भरला आहे. फक्त गव्हर्नमेंटला विनंती आहे की कुठंतरी यांची खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था करा, जेणेकरून आमचं पोरगं बढियापैकी ग्राउंड देईल आणि एकदा लागलं तर घराचं चित्र बदलल. तसं पाहिलं मुंबईत त्याला जो पगार भेटतो तो स्वतःसाठीच त्याला खर्चाला कमी पडतो, पण नोकरी लय महत्त्वाची आहे. मायबापाच्या वाट्याला कष्ट आहे ते आपल्या वाट्याला थोडं कमी यावं हा उद्देश म्हणून मायबाप बेजार व्हायलेत, ते असे आस लावून बसलेत. आता मग पोरगं लागल, गावात बढियापैकी सत्कार होईल, गुलाल उधळल्या जाईल, अख्ख्या गावाला मी साखर वाटेल, असे अनेक स्वप्न मायबापांना पाहिले. ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी फक्त सरकारनं एवढं जर सहकार्य केलं तर बरं होईल. त्यांच्या खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था थोडी करा. वाटलं तर पोरं ट्रेनमध्ये 50-60 जण असेल तर तिकीट बी काढू नका, कारण एका नाही काढल्यावर TC बेजार करील. 50-60 जणांना नाही काढल्यावर ते काय करणार एकटं. पण तिथं गेलं जाताना स्वतः डबा न्या आणि होता येईल तेवढं पांघरायला काहीतरी न्या, कारण त्या ठिकाणी जर वेळप्रसंगी आपल्याला रोडवर झोपायचं काम पडलं तर मच्छर चावणार नाहीत. म्हणून एक लाईट वेट हलकी काय करायची ब्लँकेट अंगावर न्यायची, खाण्याचा डबा म्हणजे सकाळी तर इथून जेवून जायचं, त्याच्यानंतर डबा घ्यायचा, तो संध्याकाळी आणि सकाळी पुरला पाहिजे, अशा व्यवस्थेने त्या ठिकाणी जा. बढियापैकी ग्राउंड द्या. बाकी राहिली गोष्ट, वेळ आपली वाईट असेल तर आपल्या संकटाला कोणी धावून येणार नाही. लढाई आपली आहे, लढाईची आपल्यालाच आणि जिंकायची पण आपल्यालाच, त्यामुळं बढियापैकी ग्राउंड द्या. राहिली गोष्ट, परभणीत जे पोरं येतील त्यांनी ताण घेऊ नका, ती व्यवस्था आपण खंबीर आहे, ते मी करायलो. म्हणजे हे वाचा एकदा. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे ब्रीदवाक्य पोलीस दलाचं, दक्षता हे काय वृत्तपत्र. तर विषय पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनांचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबत मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक 18/7/2024 पासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या मैदानावर सुरू करण्यात येईल. सदरची पोलीस भरतीची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेतील प्रतिदिन 8,000 उमेदवार उपस्थित राहणार आहेत. आता पहा, 8,000 लेकरांची भरती आहे, 8,000 पोरं त्या ग्राउंडवर असणार आहे. त्या ठिकाणी पोरं पाण्याची खाण्याची अतिशय व्यवस्था बिकट असते, तर थोडं तुम्हाला वैयक्तिक कसे ॲडजस्ट करता येईल ते पहा, भरती बरोबर द्या. कारण तुम्ही वेळ काढून मुंबईला फॉर्म काढून भरला तर आम्हाला वेळ भेटावा या उद्देशाने भेटला होता, पण 18 जुलै तर तुम्हाला माहिती आहे 20 सप्टेंबरला आचारसंहिता आहे, 20 ऑक्टोबरला आचारसंहिता संपणार आहे, म्हणजे आपल्याकडे येणारा पुढचा महिना ऑगस्ट आहे. या ऑगस्ट महिन्यामध्येच इथली लेखी बिखी सर्व होईल आणि 2024मध्ये ही जी काही 22-23ची पोलीस भरती प्रक्रिया आहे हिचा कार्यक्रम डिलीट होईल. आणि नव्यानं गव्हर्नमेंटनं आपल्याला डायलॉग आणला आहे, ह्या पोलीस भरतीचा तो कधी होईल ते शेवटी गव्हर्नमेंट ठरवेल, पण आता आपल्या ताटापाशी आले, तोंडापाशी आले, हे आपल्या हातातून हिसकून जाणार नाही. याच्यासाठी पाऊस पडो काही पडो, संकट येतच असतात. कारण ECGच्या रेषा जोपर्यंत अशा आहेत तोपर्यंत जीवनाला अर्थ आहे. सरळ झाल्यावर तो माणूस या जगात नसतो. म्हणून थोडं होल्ड करून, संयमी करून, आपल्या शरीरावर, आपल्या प्रत्येक गोष्टीवर ताबा ठेवून बढियापैकी ग्राउंड मारा. लेखीचा पेपर चांगला जाईल या उद्देशानं ग्राउंडमध्ये तुम्ही पहिले क्वालिफाय झाला पाहिजेत, यासाठी ग्राउंड बरोबर द्या. पाऊस जरी आला, प्रश्न गव्हर्नमेंटला असा आहे की 3 तारखेला एखादं पोरगं गेलं त्याला मुंबईहून तुम्ही तारीख समजा वाढवून दिली तर आमच्या पोराची माती आहे, त्यांना मुंबईला जायचं कसं, राहायचं कसं, खायचं कसं. पण चला, आमचे दिवस वाईट आहेत, ह्या वाईट दिवसातून आमचे चांगले दिवस येतील ही एक अपेक्षा आहे. त्याच्यात तुमचा जर थोडा हातभार लागला तर बरं होईल, ही मायबाप सरकारला विनंती आहे. बाकी पोरं परभणीत जी पोलीस भरती आहे त्याचा ताण घेऊ नका, मी सदैव तुमच्यासोबत आहे. 18 जुलैपासून मुंबई पोलीस ग्राउंड चालू व्हायला, ग्राउंड बरोबर द्या. तुमची शेवटची ती आशा आहे. 9000 हे स्वप्न आहे, काही होईल काय होईल आणि त्याच्यात तुमचं काय होईल याच्यापेक्षा सध्या जे जवळ आले त्याचा विचार करा. बाकी स्वप्नातलं नंतर पाहूया. बढियापैकी ग्राउंड देसाल आणि ग्राउंड दिल्यावर लेखीला क्वालिफाय होसाल, यासंबंधी सर्वांनी जागरूक राहा. बढियापैकी ग्राउंडची तयारी करा आणि ग्राउंड चालू ठेवा. 18 जुलैच्या या ग्राउंडसाठी सर्व लेकरांना भरभरून शुभेच्छा. पुन्हा संध्याकाळी आपण जे काही चालू घडामोडी आपल्या पुस्तकातून शिकवायलो त्याबद्दल लाईव्ह येणार आहेत. या पुस्तकात आज पुढचा टॉपिक घेणार. प्रत्येकाने पुस्तक कसं मागवायचं याबद्दलचा व्हिडिओ आहे. एक सिंगल पुस्तक घेता येते, ज्याच्याकडे जुनं पुस्तक नाही आहे त्यांनी ते पण घ्या, हे कामाचं आहे. इथून पुढं तुम्हाला कोणाचंही चालू घडामोडीचं पुस्तक वाचायची गरज पडणार नाही, हा शब्द द्यायलो. कारण मी काल परवा नरेंद्र मोदी यांची शपथविधी हे सांगतानाच तुम्हाला कळलं पुस्तकात डाटा कसा आहे, पुस्तक कामाचं आहे. नाहीतर पुन्हा डायलॉग हाणशील, आवळा दाखवून कवळा काढला तर जगात कोण तुला लुटायचं राहिले, मग तू म्हणशील तू बी लुटायला आलाय का, नाही आहे. ते करता करता आपल्याला दुसरं काही बी करता येईल, समाजाच्या हितासाठी काहीतरी करता येईल, हा उद्देश आहे. तर बढियापैकी ह्या पुस्तकाबद्दलचा व्हिडिओ येईल. मात्र मुंबईची पोलीस भरती 18 जुलैपासून चालू व्हायली. 8,000 पोरं एका दिवसाला येणार आहेत. त्याच्यात कॉम्पिटिशन कसं आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कुठं राहणार आहेत, हा विचार आणि हा प्रश्न स्वतःला विचारा आणि कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.